कापा फणस ना, मला पण कापा फणस खूप आवडतो. आता हे सगळं मिक्स करून घेते. आणि ह्या मुगाला बघा किती मस्त असे मोड आलेले आहेत.
अशी भाकरी शेकायला सुरुवात झालेली आहे.
चले घरात चल वाघी. तर बाहेर बघा पाऊस आता थांबलेला आहे. मग अशी मस्त असा पाऊस पडून गेलेला आहे आणि पुन्हा आता आपल्या बागेतलं काम सुरू झालेलं आहे. हा आपला बियाण्याचा डब्बा, त्यातलं बियाणं मी काढून घेतले. म्हणजे बघा ही भेंडी, भेंडी गेल्या वर्षी आपली लागली होती ना, ती सुकून ठेवली होती झाडावरतीच आणि त्याचंच बियाणं मी आता काढते. तर म्हटलं तुम्हाला पण म्हटलं दाखवावं. हे सगळं चांगलं बियाणं, घरचं बियाणं असतं ना ते खूप चांगलं असतं, लगेच रुजून येतं. तर ही झाडावरच सुकवलेली भेंडी आहे ती आणि भरपूर बियाणं निघतं. म्हणजे जवळजवळ एका भेंड्यामध्ये जवळजवळ चाळीस ते पन्नास बिया की नाही निघतात. ह्यातला बघा मी काढून घेतलेले आहेत आणि आता ह्यातल्या आपण काढते. काढून हे बघा ह्या टपामध्ये भिजत घातलेत. संध्याकाळच्या वेळेस आपण मग लावायच्या. ह्या बिया कशा खूप कडक असतात ना भेंड्याच्या, म्हणजे जे कडक बियाणं असतं ना ते जरासं भिजत घालायचं, म्हणजे पटकन मग असं रुजून येतं. चला हे काढून घेते. आणि चंगू मंगू बघा आपले, मग सकाळपासून आत बाहेर आत बाहेर फेऱ्या झालेल्या आहेत, पण त्यांना आज लांब कुठे जाण्याची इच्छा नाही आहे, कारण पाऊस पडतोय ना बाहेर, येऊन जाऊन आहे ना, वातावरण एकदम थंड असं झालेलं आहे, त्याच्यामुळे झोपाच काढतात सकाळपासनं. ती बेडवरती अंतरलेली गोधडी सगळी लाल करून टाकलेली आहे, ती त्यांच्यासाठी ठेवले, कारण ते आता ना म्हणजे खूप जुनी आहे आणि कुठेतरी एक एक ठिकाणी अशी फाटलेलीसुद्धा आहे, त्याच्यामुळे राहू देत, म्हणजे दोघंजणं वापरतील. ती गादीसुद्धा त्यांचीच आहे. असं सगळं आहे. मस्त अशा आराम करतात दोघंजणं बोके. <laughs> वाघ्या ए वाघोबा. ते बघा कुणालचं काम चालू झालेलं आहे. सकाळी सकाळी लवकर तो ना करायला सुरुवात करतो, कारण नंतरला पाऊस आला मग रेंजचा वगैरे पण प्रॉब्लेम होतो ना, त्याच्यामुळे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज सकाळी सकाळी सुरुवात केली आहे कुणालच्या बाबांनी. तिकडे खणताय समोर आपल्याला भेंड्याची रोपं लावायची आहेत ना, तर वाफा तयार करायला त्यांनी घेतलेलं आहे. आणि थोडीशी पालेभाजी मी आता इथे लावून घेतली साईडला अशी. हां, आज वातावरण खूप मस्त झालेलं आहे एकदम. सकाळी सकाळी पावसाची सुरुवात, रात्री पण मस्त असा पाऊस की नाही पडून गेलेला आहे. आणि आता हे बघा हलकं हलकं ऊन यायला सुरुवात झालेली आहे.
चला जा. तुळस बघ किती छान झाले. ही बघा, हे कोकम.
ह्या साईडला बियाणं होईल म्हणून मी टाक ठेवली आहे ती.
हां
आणि मग काही रान वाढणार नाही, तुळशी आलं तर काय फरक नाही.
हां हे बघा काय मस्त बघा तुळस झाले. आणि काळी तुळस आहे ही, एवढीशी लहानशी होती, आता बघा केवढी झाली आणि फुलारले पण. तर इथे आता ह्या साईडला बनवायचं आहे वाफा भेंड्यांचा. इथे एक साईडला घेऊया. गवत खूप आहे ना.
नाही.
भेंडी आणि दुसरं काय लावायचं इथे? चिबूड आणि काय भोपळा.
ते भेंडी करून घे.
हां, भेंडी, चिबूड आणि भोपळा आपण सगळं इथे लावायचं आहे असं. चला चालू आहे काम आपलं. पाऊस असला की जरा माती नरम पडते, मग जमीन खणायला कसं बरं पडतं, मग जास्त असं भारी नाही वाटत. आता एवढी जमीन खोदायची म्हणजे खूप असं दम लागतो, दम. तर तुम्हाला आता झाडं बघा, इकडे बघा कशी सगळी झाडं ना आपल्या.
तो तिकडला जाग खाली राहिलाय, लक्षात ठेव.
कुठला भाग?
तिकडला पण तिथे
हां, म्हणजे आम्ही ना जागा बघतोय आता की अजून किती झाडं आपल्या इथे लागू शकतात, त्याचा अंदाज घेतोय आम्ही दोघंजणं. तर कुणालच्या म्हणतात की एक फणसाचं झाड लावूया, कापा फणस ना. मला पण कापा फणस खूप आवडतो.
इथे किंवा इथे हा डेबरा खाली झाला की इथे लागेल. नाही इथे पण नको.
इथे काजूची झाडं आता मोठी होणार काही वर्षांनी. हे बघा तुम्हाला दाखवते हा परिसर आपला. सगळी झाडं, ते नीरफणस बघा समोर आहे, त्या साईडला एखादं लागू शकतं तिकडे.
तिकडे त्या गाड्याबरोबर लावायचा ग नारळ. तो बघ मेला एक नारळ तिथे आड्याबरोबर लावून
हां हां, तिथे जागा आहे, म्हणजे अजून एखाद दोन झाडं की नाही लागू शकतात आपल्या इथे. ते बघू आता कशा पद्धतीने होईल ते. आता हा पण मातीचा ढिगारा आहे ना, हा पण हळूहळू खाली होऊन जाईल आपलं. त्यावेळेस पण मध्ये एखादी म्हणजे जागा होईल, इथे पण एक झाड लागेल हा ढिगारा कमी झाला तर.
कमी झाल्यावर लागेल.
इथे मध्ये समोर. तर अशा पद्धतीने बघा सगळी झाडं आपण हळूहळू म्हणजे दरवर्षीला थोडी थोडी करून अशी झाडं आपण लावून घेतलेले आहेत. छान झाले सगळं आता. आता हे सीताफळाचं झाड तुम्हाला दाखवते. हे झाड जगेल असं आम्हाला वाटत नव्हतं ना, पण बघा किती छान झालं आता. गेल्या वर्षी लावलं ना आपण पावसामध्ये.
गेल्या वर्षी दोन ठिकाणी जागा बदलली त्याची ना.
हां, जागा काही वाढच काय त्याला झालं काय माहीत नाही, होतच नव्हतं ते. त्याच्यामुळे आता हे तिसऱ्यांदा इथे जागा चेंज करून लावली, पण आता बघा चांगलं झालेलं आहे. त्याला पण आता खत पाणी वगैरे सगळं करायचं आहे. सगळ्या झाडांना म्हणजे अर अजून अर्धी झाडं बाकी आहेत आपली जवळजवळ, तर करायचं आहे असं. मस्त झालं आहे बघा. चला जाऊया आता घरात. दुसरं काय लावायचं नाही ना आता? काकडीचं, काकडी पण बाकी आहे ना अजून.
हम्म. ते करतो मी बरोबर.
अजून आपल्या काकड्या लावायच्या बाकी आहे सगळ्यात मोठं. बाकीचं सगळं लावून झालं, काकडीच बाकी आहे आता आणि भेंडी बाकी आहे.
तर बाहेरचं बघा सगळं आटपून झालेलं आहे. आत्ता मी आलेली किचनमध्ये नाश्ता बनवायचा आहे, पण त्याच्या आधी एक दळण काढते, भाकरीचं दळण, मिक्स भाकरीचं दळण. म्हणजे काल तुम्हाला बघा व्हिडिओमध्ये दाखवलं, नाचणी मी आणलेली आहे, ज्वारी, त्यात मी थोडेसे गहू मिक्स करणार आहे आणि तांदूळ. म्हणजे आता किती प्रमाण घेतलं ते पण तुम्हाला मी सांगेन नंतरलाच. भाकरी म्हणजे तांदळाची भाकरी खायला जरा थोडासा कंटाळा करतात आमच्याकडे कुणाल आणि कुणालचे बाबा. मला आवडते, मला सगळ्या भाकऱ्या आवडतात. आता मध्ये बघा नाचणीची भाकरी मी केली होती ना, माझ्या आईने बघा पाठवलं होतं पीठ. म्हणजे आता बघा मी आजारी होते, ताप वगैरे होते त्यावेळेस, हे सगळ्यांना आवडली आणि मलासुद्धा भाकरी म्हणजे कोणती पण भाकरी आवडते. त्याच्यामुळे असं म्हटलं आता मिक्स भाकरीची तयारी करूया. म्हणजे पीठ आहे ना आपण दळून घेऊया. गव्हाचं पीठ माझं दोन दिवस झाले दळून झालेलं आहे आणि चक्की ना मी अजून साफ नाही केलेली आहे. म्हटलं चक्की साफ करायच्या आधी म्हटलं हे दळून घेते, म्हणजे एकदाच काय ते साफ होऊन जाईल असं. तर सगळं साहित्य बघा काढून ठेवलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते पटकन. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आता बघा रानभाज्या खायला मिळतील ना, रानभाजी खायची म्हटलं का भाकरीसोबत एकदम चवीला की नाही भारी लागते, त्याच्यामुळे पण थोडीशी ही तयारी असं. म्हणजे कोणती पण पालेभाजी बघा आपण खायला घेतो ना की आपल्याला असं वाटतं की भाकरी हवी होती, म्हणजे भाकरीसोबत खूप छान लागली असते असं. चला आता ही तयारी करते, तुम्हाला मग पटकन दाखवते मी. एक किलो नाचणी घेतले, एक किलो ज्वारी, त्याच्यानंतर गव्हाचं प्रमाण मात्र मी कमी घेतलेलं आहे, गहू पाव किलो घेतलेले आहेत आणि अर्धा किलो तांदूळ. आता हे काय आपल्याला धुवून का सुकू शकत नाही कारण पावसाळा चालू आहे, त्याच्यामुळे आता असंच मी घेतलेले आहेत. आता हे सगळं मिक्स करून घेते चांगलं आणि मग आपल्याला हे सगळं चक्कीमध्ये घालायचं आहे. तर इथे आता मी चक्की बघा चालू केलेली आहे आणि दळण दळायला सुरुवात केलेली आहे. आता मी थोडंसं बोलते कालच्या व्हिडिओबद्दल. म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला दाखवलं तिखट मसाला बनवताना आणि मला दोन तीन ताईंच्या कमेंट आल्या होत्या की गरम मसाला खूप कमी घातलेला आहे. तसं मी त्यांना रिप्लाय दिला होता, तरी पण आता व्हिडिओच्या माध्यमातून पण सांगते तुम्हाला सर्वांना. गरम मसाला की नाही आमच्याकडे खूप कमी प्रमाणात खाल्ला जातो. म्हणजे काळी मिरी, लवंग हे जे गरम मसाले ते पदार्थ असतात ना ते ना आवडत नाही आमच्याकडे जास्त, त्याच्यामुळे खूप कमी प्रमाणात आम्ही ना गरम मसाल्याचा वापर करतो जेवणामध्ये. म्हणजे जास्त असं झालं ना की घशामध्ये जळजळ होते, कुणालच्या बाबाला जमत नाही अजिबात, कुणाला पण नाही आवडत, त्याच्यामुळे तिखटाचं प्रमाण की नाही माझ्याकडे कमीच असतं, म्हणजे विशेष करून गरम मसाल्याचं. तर इथे आता कुणालच्या बाबांचं काम झालं, ते पण बघा आलेले आहेत. आणि एकाएकी भा बाहेर की जोरदार पाऊस की नाही सुरू झाला. इतका पाऊस जोरदार होता ना आणि वादळ वारासारखं सगळं असं झालं होतं वातावरण. लाईटसुद्धा गेली होती, त्याच्यामुळे चक्की की नाही इथे आता बंद झाली होती.
अ, म्हटलं लाईट येईपर्यंत बाकीची म्हटलं कामं आटपून घेऊया. आणि त्याच्यानंतर मग मी काय केलं की गेले बागेमध्ये, कारण जे काही वाफे वगैरे बघा लावले होते ना ते सगळं असं पाणी साचायला सुरुवात झाली होती. त्याच्यामुळे फावडा घेऊन गेले आणि वाफ्यात ते सगळं पाणी आहे ना ते काढून घेतलं. तर चला आता मी आलेली आहे किचनमध्ये. दुपारचं जेवण करायचं आहे मला. पावसाचं थोडंसं सांगते, पाऊस भरपूर पडला आहे सकाळपासनं आणि भरपूर अशी बागेतली कामंसुद्धा आम्ही केलेली आहेत, संध्याकाळच्या वेळेससुद्धा करायचे. आता तुम्हाला दाखवते सगळ्यात आधी पीठ जे दळून झालेलं आहे आपलं. दोन महिन्याची सोय आपली झालेली आहे. आता दोन महिने अजिबात मला चिंता नाही. म्हणजे तर हे बघा, हे आपलं गव्हाचं पीठ. आता हे आपल्याला दीड महिना आरामात जाईल. आणि हे आपलं मिक्स पीठ, आता ह्याची भाकरी मी करणार आहे आणि त्याच्यासोबत भाजी कुठली करते ते पण तुम्हाला दाखवते. तर भाजीची बघा इथे सर्व तयारी मी आता करून ठेवलेली आहे. आज मी बनवते मुगाची भाजी आणि ह्या मुगाला बघा किती मस्त असे मोड आलेले आहेत आणि त्याच्यासोबत मिक्स पिठाची भाकरी बनवते. भाकरीसोबत ही भाजी ना म्हणजे खूप भारी लागणार आहे. तर चला पटकन तुम्हाला भाकरीसुद्धा मी दाखवते. आता ही जी मुगाची भाजी आहे ना, साधी सिंपल, म्हणजे कांदा टोमॅटो आणि आलं लसूण आहे ना ह्याची फोडणी देऊन सुकी भाजी करणार आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून पण मुगाची भाजी होते, म्हणजे रशेवारी, पण ती जास्त अशी आवडत नाही आमच्याकडे. अशी सुकी भाजी केली ना की सगळ्यांना अगदी आवडीने म्हणजे खातात सगळेजण. तर कढईमध्ये बघा तेल घातलेलं आहे, त्यात जिरं घातलं आहे, कांदा भरपूर असा, लसूण आणि त्याच्यानंतर सगळे मसाले, म्हणजे तिखट मसाला आहे, हळद आहे आणि गरम मसाला. हां, आता तिखट मसाला तर तुम्हाला मी सांगते की तिखट मसाला जो नवीन बघा तयार केलेला आहे ना, अजून काही वापरायला घेतलेला नाही आहे. म्हटलं आधीचा जो जुना आहे ना तो म्हटलं आधी संपूया आणि मगच नवीन मसाल्याला हात लावूया. पण ज्यावेळेस नवीन मसाला मी काढीन ना वापरायला त्यावेळेस नक्की तुम्हाला मी दाखवीनसुद्धा आणि याची चव कशी आहे, रंग वगैरे भाजीचा कसा आलेला आहे ते पण मी सगळं तुम्हाला नक्की दाखवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तर इथे बघा चांगली अशी ग्रेव्ही बघा तयार झालेली आहे. मी झाकण लावून एक दोन ते तीन मिनटं छान अशी ग्रेव्ही तयार करून घेतली कांदा टोमॅटोची आणि मग त्याच्यामध्ये मूग घातलेले आहेत. बाकी सगळं बघा साहित्य घालून झालेलं आहे, म्हणजे तिखट मसाला, हळद, गरम मसाला, मीठ सर्व घालून झालेलं आहे. मूग घातल्यानंतर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची, छान असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तो सगळा मसाला आहे ना तो मुगाला लागला पाहिजे. आणि मग गरजेप्रमाणे त्यात पाणी घालायचं, गॅस स्लो करायचा आणि झाकण ठेवून आपल्याला ही भाजी मूग शिजेपर्यंत शिजून घ्यायची. झाकणावरती पण मी थोडंसं पाणी घालणार आहे. आता भाजी मी दुसरीकडे ठेवली, म्हणजे दुसऱ्या छोट्या गॅसवरती शिजत ठेवली आणि मग मी घेतलेली आहे भाकरी करायला. मग तवा एकीकडे गरम करत ठेवला होता. आता हे आपलं ताजं मिक्स भाकरीचं पीठ तर किती छान बघा दळून आलेलं आहे. म्हणजे भाकरीचं हे जे मिक्स पीठ आहे ना, पहिल्यांदाच मी चक्कीमध्ये घातलेलं आहे. आणि म्हणजे थोडंसं मला असं वाटत होतं की नाचणी दळून होते की नाही, अशी मला शंका वाटत होती. त्याच्यामुळे पीठ जेव्हा मी काढलं ना, बघा आता मळताना सुद्धा मी तुम्हाला हाताने असं दाखवलं की कशा म्हणजे खरखरीत आहे का, छान असं बारीक झाले का. तर मस्त असं बारीक झालं होतं पीठ आणि छान प्रकारे मळून पण येत होतं. इथे आता मी साधंच पाणी वापरलेलं आहे, म्हणजे गरम पाण्याचा मी अजिबात वापरत करत नाही, म्हणजे वापर नाही करत मी भाकरी करताना, साधंच पाणी वापरते. पीठ बघा आता मळून घेतलेलं आहे आणि पटापट आता इथे भाकऱ्या थापायला की नाही सुरुवात केलेली आहे. तर आता इथे लहानसा गोळा करून घेतला आणि छान प्रकारे छोट्या आकारामध्ये भाकरी करून घेतली. मोठी जर का भाकरी केली ना, जाडी आणि मोठी, तरी पण आमच्याकडे घरामध्ये आवडत नाही. त्याच्यामुळे चपाती कशी आपली पातळ असते आणि मीडियम साईजची असते ना, त्याच पद्धतीने भाकरीसुद्धा मी खूप लहान करते, अशी जास्त अशी मोठी करतच नाही. तर इथे पटापट भाकरी बघा थापून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर शेकून घ्यायचे भाकरी आपल्याला. तर जितक्या आपण बघा रेसिपी तुमच्या शेअर करते त्या सगळ्या माझ्या साध्या सिंपल बघा रेसिपी असतात. म्हणजे रोजचं जे जे जेवण असतं माझ्या किचनमध्ये जे बनतं तेच मी तुमच्याशी शेअर करते. आता मी बोलते थोडंसं रेसिपीबद्दल. म्हणजे माझ्या ज्या काही रेसिपी आहेत ना घरामध्ये, म्हणजे हे जे दोघंजण आहेत त्यांना जसं आवडतं त्या पद्धतीने सगळं माझं जेवणाचं असतं. म्हणजे समजा आता एखादी वस्तू आवडत नसेल कोणत्या पण भाजीमध्ये काय वगैरे, तर ते मी टाकत नाही, स्किप करते. म्हणजे बोलतात ना घरच्या मंडळींच्या चवीप्रमाणे सगळ्या आपण भाज्या वगैरे बनवतो. तर माझं पण सेम तसंच आहे, सगळं त्यांच्या आवडीनुसार असतं.
आणि ही बघा मस्त अशी भाकरी शेकायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे आपल्या ही भाजी पण शिजतेच आहे. मस्त असा भाजी भाकरीचा आजचा आपला बेत. आणि ते पण काय तर ताजं पीठ बघा, चक्कीतून दळलंय पीठ आणि लगेच इथे आता करायला घेतलेलं आहे. याची चव एकदम भारी. छान अशी भाजून घेऊया दोन्ही पण.
चले घरात चल वाघी. पाऊस बघा बाहेर पडतोय, ह्याला सुसू आलेली म्हणून गेला होता. चल इकडनं ये, पूर्ण नको जाऊ. तो बघा आता तिकडनं गेला बोका. तर ये लवकर. आणि इथे शेरू बघा झोपलाय आपला, जेवून बिवून झोपलेला आहे. शेरू झालं ना सगळं, हे आवरायचंय आता, सगळा पसारा झालाय तो आवरायचं ना. वाघ्या इकडे ये बाबू, तुला वाघ्या बसा खाली, जेवलात ना दोघं जण, बसा शांतपणे. बघा भिजून आलाय परत ना, इकडनं बोलवलं तर तिकडनं गेला पूर्ण.
बसा खाली, बसा खाली. ते धुतलेले कपडे आहेत ते आता मला सुकवायचे आहेत आणि इकडे जरा पुसून वगैरे काढायचं आहे आणि मग आपलं घरातलं काम झालं. तर शेरूला पण आता जेवायचं आहे माझ्यासोबत, तो जेवून वगैरे झालेला आहे, हो की नाही? मी बघा जेवायला घेतले ना. तर ही आपली नाचणीची, नाचणीची नाही म्हणणार, मिक्स भाकरी आणि मुगाची भाजी आणि ही कोबीची भाजी आहे, रात्रीची आहे पण ती. तर हे तुकडे काढलेत, शेरूला पण देते. हां देते बेटा, दर जा, खायचे ना. हां चला आता जेवून घेऊया. तर आता मी आणि शेरू आम्ही दोघं पण एकत्र जेवतोय. म्हणजे शेरू जेवून झालेला आहे पण त्याला सवय आहे, जेव्हा जेव्हा पण मी खायला बसते ना त्याला थोडं तरी लागतं, त्याच्यामुळे भाकरी तो आता खाणार आहे. आणि मस्त अशी मुगाची भाजी, मिक्स पिठाची भाकरी आणि जोडीला कोबीची भाजी रात्रीची, छान झालं आहे. देते बेटा, देते देते. आणि हा पाऊस मला वाटत नाही आज हा पाऊस थांबणार आहे, कारण सकाळपासून पाऊस चालूच आहे, येऊन जाऊन पाऊस किती चालू आहे. त्याच्यामुळे बघू आता संध्याकाळचं जर का बागेतलं काम पाऊस जर का कमी असेल तरच करणार, नाहीतर मग उद्याला पावसाचा अंदाज घेऊन आपण की नाही करूया असं. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. देते बेटा शांती, मी बोलते ना सगळ्यांशी.